Hi guys, good morning, welcome back to my channel. Okay, so आज मी चालली आहे कॉलेजला. मला फक्त हॉल तिकीटवर स्टॅम्प घ्यायचा आहे, म्हणून मी एवढ्याशा कामासाठी एवढ्या लांब चाललेली आहे आता. मी आणि माझी फ्रेंड चाललेलो आहे. माझं सगळं आवरून झालेलं आहे, फक्त आता निघायची तयारी. इथं माझी बॅग वगैरे, स्टोल सगळं रेडी आहे, आता फक्त निघायच्या तयारीत आहे मी. सो चला जाऊया माझ्या कॉलेजला. चला, माझं झालं आहे आवरून, आता चला खाली जाऊ मस्त. पप्पाला भेटून जाऊ. पप्पा, मी चालली, मी कॉलेजला चालली आहे.
Hello. Okay, enjoy.
Bye.
Bye bye.
कुछ पैसा पानी मिल जाता तो अच्छा होता.
मिलेगा.
दे देना देना. <laughs> चला जाऊया कॉलेजला, लेट झालंय आधीच, साडे अकरा झालेले, लवकर जाऊ आता.
घरासमोर.
होय,
इकडे भरट
ही माझी फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे ॲक्च्युली. आम्ही दोघं भूत होऊन चाललेलो आहे कॉलेजला. फुल चोरी करायच्या मागे आम्ही फुल लपून लपून चाललेले आहे. का बरं जायचंय आपल्याला कॉलेजला प्रणिता?
फिरायला.
फिरायला नाही चाललोय, घरचे व्हिडिओ बघतील ना. स्टॅम्प घ्यायला चाललोय, स्टॅम्प स्टॅम्प घ्यायला चाललोय.
हा बरोबर. स्टॅम्प
चला जाऊ आता कॉलेजला, लेट झालंय आम्हाला.
स्टॅम्प कशावर घ्यायचं? हॉल तिकीट आणि हॉल तिकीट कुठे आहे? मेन गोष्ट स्टॅम्प आहे.
चला प्रिंट काढू हॉल तिकीटचे आता. हे असे काही हाल आहे आमच्या इथल्या रस्त्यांचे, सॉरी आमच्या इथल्या नाही, कॉलेजच्या रस्त्यांचे. हे सगळे लोक चालले. हाय, <laughs> आम्ही चाललोय कॉलेजला.
हॅलो.
ऍटलिस्ट माझा पाच का सहा वेळा बोलून झालेलं आहे की आम्ही कॉलेजला चाललोय ना ग.
हा, खूप दिवसांनी चाललंय.
हा, खूप दिवसांनी चाललोय ना, म्हणून आम्हाला थोडासा आनंद होतोय कॉलेजचा, पण आमचा आनंद लवकरच खराब होणार आहे. का बरं का?
दर्शन होणार आहे कॉलेजचे.
आणि आम्हाला थोडेसे घोडे पण लावणार आहे. आमच्या अटेंडन्स कमी असताना सुद्धा आमचं हॉल तिकीट निघालेलं आहे. प्लस आता आम्ही हॉल तिकीटवर स्टॅम्पच नाही घेतलेला आहे. आणि आमचा उद्या पेपर आहे, उद्या नाही परवा आहे ना, परवा पेपर आहे आमचा. आणि आम्ही आज स्टॅम्प घ्यायला चाललेलो आहे, म्हणून थोडेसे घोडे भेटणार आहे. ठीक आहे, आता खाऊन घे एवढं काय, बरोबर ना? सवय सवय झाली आम्हाला. तीन वर्ष आम्ही इंजिनिअरिंग मध्ये तेच शिकलो, घोडे खायचे आणि ऐकून घ्यायचे बस. याच्या पुढे आम्हाला दुसरं काहीच येत नाही. आम्ही पोहोचलोय कॉलेजला आणि आता प्रणिता सांगत होती की कॉलेजला एंट्री नाही आहे विदाऊट युनिफॉर्मवाल्यांना. घरी फोन घरी फोन करताय का कॉलेजवाल्यांना?
हा नाही, आदर्श थांबून ठेवलं. टीचर्सला करायचंय.
मग झालं आमचं कल्याण आहे. टीचर्सला फोन करायचं म्हणजे कोणताच टीचर आमच्यासाठी नाही, कोणताच टीचर आम्हाला वर वर पाठवणार आणि आमचे फोन उचलणार नाही.
फोन उचलणार नाही.
आम्ही ब्लॅकलिस्टेड स्टुडंट आहे का? नाही, ब्लॅकलिस्टेड नाही आम्ही, पण जाऊ द्या आता काय बोलणार आहे.
स्पेशल पण नाही.
हम्म स्पेशल पण नाही आम्ही, स्पेशल हेटेड आहे आम्ही ना.
हा, तसंच आहे.
बघू आता काय होतं. इथे मस्त पार्किंग पूर्ण भरलेली आहे. जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हाच लोक जास्त येतात असं प्रणिताचं म्हणणं आहे. काय माहिती.
बरोबर नाही, रेग्युलर कॉलेज कॉलेजला कोणीच नाहीत ना.
मग फक्त डिप्लोमावाल्यांना सुट्ट्या आहे, डिग्रीवाले चालू आहे ना, त्यांचे पेपर डिसेंबर जानेवारीमध्ये असतात. ऊन लागतंय आम्हाला खूप. आता वर जातो आम्ही, मस्त स्टॅम्प घेतो, बघू काहीतरी खाऊ आता वर जाऊन.
हो ना.
आम्ही चाललोय वरती. आम्हाला गेटवर कोणीच काही विचारलं नाही. आम्ही फुल प्रिपरेशनमध्ये होतो की हे करू ते करू, पण आम्हाला कोणी काही विचारलंच नाही. हाय हाय, हा आमचा एक फ्रेंड आहे, पण आमच्या ब्रांचचा नाही, हा दुसऱ्या ब्रांचचा आहे. हेटेड ब्रांच आहे ते आमची, त्या ब्रांचचा आहे तो खूप. बरोबर आहे ना प्रणिता?
खरं बोलून टाकलं का?
खरं मग आपण खोटं कशाला बोलायचं? आम्हाला मेकॅनिकल ब्रांच अजिबात आवडत नाही, तो मेकॅनिकल ब्रांचचाच आहे. ठीक आहे मग काय नाही. हां हां, कॉलेजला येऊन खूप दिवसांनी छान वाटतंय का की नाही?
हो, फक्त ऊन जास्त लागतंय.
हां, ऊन जास्त आहे पण ठीक आहे. मी चमकते खूप. ते शीट मी ते शीट मास्क लावलं होतं दोन दिवस आधी, मस्त ला मस्त दिसतंय त्याच्यामुळे, माहिती का?
मी पण छान दिसते.
हाय प्रणिता, काय करते तू?
हॅलो. रोल खाते नूडल.
आमचं काम झालेलं नाहीये तरी पण आम्ही रोल खायला आलोय. का बरं?
ते नाही का, हर दुख में सुख ढूंढ लेना चाहिए.
हा, हर दुख में हमारा सुख रोल है. आमचं काम झालेलं नाही तरी आम्ही खायला आलेलो आहे, कारण की कारण की
कारण की सवय.
नाही झालं तर नाही झालं, आम्हाला खायचं होतं बस. आमचं अर्धवटच काम झालं, म्हणजे आम्हाला मार्कशीट भेटले आणि
स्टॅम्प नाही भेटत.
जाऊ दे, आता खातो आणि घरी जातो. घरी जायचं नाही, परत काहीतरी खायला जाऊ आता बाहेर.
बघू.
हाय त्र्यंबक गारे, तू का बरं आलाय कॉलेजला?
हाय. काय नाही, आलो तो बॅगचा पेपर द्यायला.
युनिफॉर्म कुठे आहे तुझा?
युनिफॉर्म मुळे बसू देत नाही मला, म्हणून बसलोय इथं.
<laughs> मग तू पेपर नाही देते का?
नाही ना.
परत बॅक आहे का मग आता हा सब्जेक्ट?
मग काय, लाईफ झेंडे आधीच.
किरण पाटील, तू तुझा रेग्युलर स्टुडंट आहे,
असं चालू आहे मित्राला साथ द्यायला.
तुला कुठे जायचंय का?
कुठं आता मसनात जायला लागल.
ओके, सो आता इथं त्र्यंबक गारेचं रील शूटिंग चालू आहे. हा आहे त्र्यंबक गारे, त्याची काय त्याची कोणती तरी सिरीज आहे इंस्टाग्रामवर. सिरीज आहे का शॉर्ट फिल्म आहे? शॉर्ट फिल्म आहे. त्याचा आता पार्ट टू शूट करणं चालू आहे.
पार्ट वन.
करतोय का शूट?
हो, दोनच.
कर कर. कॅमेरामॅन कोण आहे तुझा?
मी बोलत राहू नाही का, युवराज जगताप.
युवराज युवराज जगताप. आणि हा हा मेन हिरो आहे.
Hero hero.
Hero आहे का तू? सो हे आहे माझं कॉलेज. इथं काहीतरी प्रोग्राम चालू आहे I think. So झालेलं आहे आमचं सगळं काम, आता आम्ही घरी जाणार आहे.
म्हणजे निघाली नाही हा.
प्रणिता ऍक्च्युली कुठेतरी गेलेली आहे. कुठे गेली ती? फार्मसीला गेलेली ती. तिकडून ती मला हाय करते I think.
मी म्हटलं ना तुला उद्याच आहे.
नाही, ती गेलेली आहे फार्मसीला प्रिंट्स काढायला. आणि आता घरी चाललोय आम्ही. घरी जाता आता कॉलेज रोडला जाणार आहे काहीतरी खायला, मग तिथून आम्ही घरी जाऊ. आता कॉलेजला बोर व्हायला लागले एक दोन तासात. आता मस्त घरी जाऊन आराम करणार आहे. ओके, सो मी घरी आलेली आहे. मी घरी येताना व्लॉग शूट नाही केला कारण माझा फोन डेड झालेला, त्याच्या चार्जिंग चा त्याच्या चार्जिंगच नव्हती, मग तो डेड झालेला. सो मग आता डायरेक्ट घरी येऊन शूट करते. खूप थकली आज. आज काम तर काही झालं नाही माझं कॉलेजला, फक्त मार्कशीट भेटलं. त्यांचं असं म्हणणं आहे की स्टॅम्प घ्यायला उद्या या. आता माझा परवा पेपर आहे, मला उद्या परत जावं लागेल स्टॅम्प घेण्यासाठी आणि मग तेच आता होईल सगळं. उद्याचा पण दिवस असाच जाईल, अर्धा अर्धा दिवस तर उद्या कॉलेजमध्येच जाईल. बघू उद्या काय होतं. आता तर मी मस्त अर्धा एक तास झोपणार आहे आणि संध्याकाळी बघू. आता संध्याकाळचं तर काही फिक्स नसतं, बघू आता जे संध्याकाळी होईल ते करू. सो चला आता थोडा वेळ झोपते, मग नंतर आपण परत भेटूया. भाई काय मस्त झोप झाली आहे. मी लिटरली आत्ता उठली आहे. मी साडेपाचची झोपलेले, डायरेक्ट पावणे सात, सात हां सात वाजले, सातला उठली. इतकी तगडी झोप झालेली, इतकं भारी वाटतं आता. आणि आता मला अभ्यासाला बसायचं आहे, काहीही करून माझा परवा पेपर आहे, ॲटलिस्ट मला थोडासा तरी अभ्यास करून जावा लागेल. सो आता अभ्यासाला बसते. आणि आता इच्छा तर नाही माझी बाहेर चक्कर मारायला जायची. दोन दिवसापासून असंच चालू आहे, फक्त बाहेर जायचं बाहेर जायचं. संध्याकाळ झाली का जाणं होतच नाही, फक्त जीवावर येत आहे माझ्या. ठीक आहे, आता आता मस्त अभ्यासाला बसते, थोडासा अभ्यास करते. आता व्लॉगचा एंड करते इथेच. सो कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय बाय.